आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.
भवानी जय शिवाजी. अमोल भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
संगमनेर शहरातील विविध समस्यांकडे लक्ष वेधण्यासाठी शिवसेना भाजपा महायुतीच्या वतीनं पालिका मुख्याधिकाऱ्यांना निवेदन दिलं गेलंय. शहरातील सर्वच भागांमध्ये कमी दाबानं पाणी पुरवठा होतोय. अनेक भागामध्ये पथदिवे अनेक दिवसांपासून बंद आहेत, तर शहरामध्ये कचरा व्यवस्थापन व्यवस्थित होत नाही. यांसह अनेक समस्या महायुतीच्या वतीनं मांडल्या गेल्यात. या अगोदरही प्रशासन काळात महायुतीच्या वतीनं नगरपरिषदेकडे तक्रारी आणि निवेदनं केली होती. लवकरात लवकर या समस्यांना सोडवल्यास महायुतीच्या वतीनं तीव्र आंदोलन केलं जाईल, असा इशारा शिवसेना शहर प्रमुख विनोद सूर्यवंशी, भाजपा शहर प्रमुख पायल ताजने, अभिजित पुंड आणि शिवसेनेच्या नवनिर्वाचित उमेदवार साक्षी विनोद सूर्यवंशी यांनी दिला आहे.
संगमनेर शहरामध्ये जे नादुरुस्त दुरुस्त पथदिवे असतील किंवा खराब झालेले रस्ते असतील, आणखी काही ज्या कमी दाबाने जे पाणी पुरवठा होतो, काही काही ठिकाणी डिपांचा विषय असेल, तो सगळा विषय या ठिकाणी सीओ साहेबांच्या कानावर घातलाय. काही स्वच्छतागृहाचा विषय असेल व्यापाऱ्यांसाठी, बऱ्याच ठिकाणी स्वच्छतागृह नाहीये, हाही विषय कानावर आम्ही सीओ साहेबांनी घातलाय. प्रामुख्याने अमोल भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी वर्षभरात खूप मोठा निधी नगरपालिकेला उपलब्ध झालेला आहे, नगरपालिका हद्दीमध्ये उपलब्ध झालेला आहे, पण त्याची कारवाई कुठल्या प्रकारे आतापर्यंत झालेली नाहीये. त्या आचारसंहितेचं कार्य या ठिकाणी याच्या आधी दिलं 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 गेलं गेलं सीओकडून, आता आचारसंहिता हटलेली आहे. त्या कामाने कामाला प्राधान्य देणं आणि उच्च दर्जाचं काम या ठिकाणी भाऊंच्या माध्यमातून असेल, आमच्या शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही ते करून घेणार आहे. तसं त्यांना इशाराही दिलेला आहे. त्याच्यामुळे ते लवकरात लवकर हे काम या ठिकाणी सुरू झालं पाहिजे असं आमच्या सर्वांना या ठिकाणी विनंती आहे. नाही झालं तर अन्यथा आम्ही या ठिकाणी सर्व शिवसेना स्टाईल, युती स्टाईल आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहे. सर्व गोष्टीचा पाठपुरावा पाठपुरावठा करून या ठिकाणी कामं करण्याचा आज आम्हाला विरोधकाची या ठिकाणी भूमिका भूमिका या ठिकाणी पार पाडायची, त्याच्यामुळे निश्चितच आम्ही या ठिकाणी ती भूमिका या ठिकाणी पार पाडू आणि या या सर्व जे काही कामं असतील त्याचा पूर्णपणे फॉलोअप या ठिकाणी आमच्या वतीने होईल. ज्या ज्या ठिकाणी विरोध करायचा असेल त्या ठिकाणी विरोध हा आमच्या आमच्याकडून झालाच पाहिजे असा आमचा ठाम मत आहे. कारण की हे काम जर विरोधात असेल तर काम आपल्याला करून घेता येईल. त्याच्यामुळे आता आज या ठिकाणी आम्ही सगळं निवेदन दिलंय, त्या माध्यमातून सगळे कामं या ठिकाणी आम्ही फॉलोअप घेणार आहोत. आज सर्व या ठिकाणी आपण पत्रकार बांधव आलेत, सर्व बाकीचे ठिकाणी या ठिकाणी पदाधिकारी सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो.
आता नुकतीच संगमनेर नगरपालिकेची निवडणूक या ठिकाणी पार पडलेली आहे आणि सेवा समितीचे बरेचसे या ठिकाणी नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून आलेले आहेत आणि आमचे आमच्या एक नगरसेविका या ठिकाणी नक्कीच खूप छान प्रकारे काम करणारच आहेत. याआधी पालकमंत्री विखे पाटील साहेब असतील, सुजयदादा विखे पाटील, अमोल आमदार, आपल्या संगमनेर तालुक्याचे आमदार अमोल भाऊ खताळ पाटील यांच्या मार्फत जो काही निधी आलेला आहे, भरपूर आतापर्यंत निधी प्राप्त झालेला आहे संगमनेरच्या विकास कामांसाठी आणि यापुढेही प्राप्त होत राहणार आहे. आणि जिथे जिथे आता काही महायुती म्हणून आम्हाला स्टँड घ्यायचा राहील त्या ठिकाणी आम्ही स्टँड घेतच राहू, कारण याआधी या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली जो काही विकासनामा जो प्रदर्शित झालेला होता त्या ते सर्व विकास कामं हे आम्ही त्यांच्याकडनं ते करो न करो पण पाठपुरावा करून आम्ही ते करूनच घेणार आहोत आणि महायुती यासाठी सक्षम कार्यरत कायमस्वरूपी राहणार आहे.
जे दिवे रस्त्याचं वगैरे काही आहे, पा पाणी पुरवठा होत नाही, जो बंद पडलेला आहे तो आम्ही यांच्याकडून पूर्ण करून घेणार आहोत.
यावेळी प्रकाश राठी, राहुल भोईर, दिनेश फटांगरे, मुकेश मुर्तडक, शशिकांत दायमा, प्रवीण दिड्डी, शशांक नामन, सागर भोईर, वरद बागुल, अक्षय वरपे, कृष्णा हासे, विशाल वाळे, महायुतीचे कार्यकर्ते ज्ञानेश्वर करपे, विकास पुंड, कैलास कासार यांसह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.